हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. What an eventful day मंडळी. म्हणजे इतकं सकाळपासून इतक्या गोष्टी घडत आहेत, बाप रे. म्हणजे काय करू आणि काय नाही असं झालं आहे मला, की किती किती कम्युनिटी पोस्ट लावू आणि किती काय. अरे ढबी डुकऱ्या, तुला ना म्हणजे खरंच रे बाबा, तुला तर मी थॉंग पण नाही घालणार, तर थॉंगनेच असा ओढेन असा आणि असा चपकन सोडेन, सटासट सटासट द्याव्याशा वाटतायत तुला. आणि तुझा बाजार लवकरच उठणार आहे. आणि आजच तू म्हणत होतास ना, मी काय गा गाडी घेणार आहे आणि गाडी घ्यायचा विचार करतोय, तर गाडी नको, एक काम कर, त्या हगारो तुला स्पॉन्सर करतं का बघ, व्हीलचेअर वगैरे ऑर्डर करून ठेव, कामी येणार आहे. म्हणून फक्त थोडे दिवस थांब, तुझं सगळा मी ना जमा केला आहे माल मसाला एकसाथच बाहेर काढणार आहे. So wait and watch. आणि अजून अजून तू मला प्रूफ दे, तू स्वतःच स्वतःच्या ह्याच्यात अडकणार आहेस ह्याची गॅरंटी मी तुला देते. एनिवेज, आजचं पॉडकास्ट ढबी डुकऱ्यावर नाही आहे, जस्ट एक अपडेट होती, बाकी आपण त्याच्यावर स्पेशल पॉडकास्ट करूच. सो आजचा पॉडकास्ट आहे आपल्या सिरीजचा नेक्स्ट पार्ट, जी आपण लंकिताची सिरीज चालू केलेली आहे. तर let's start with today's podcast. सर्वात मेन महत्त्वाचा मुद्दा मला हा मांडायचा आहे की जे त्याला लागलं आणि आपण लास्ट पॉडकास्टमध्ये बोललो होतो आणि मग तिथेच आपलं पॉडकास्ट एंड झालं होतं. तर तुम्ही साधा एक ट्रॅव्हल इन्शुरन्स नाही घेतला, तुम्ही एवढं ट्रॅ ट्रॅव्हल करता बाहेरगावी. आता इंडियामध्ये काय पद्धत आहे मला माहिती नाही आहे, पण इथे when you apply for foreign visa, like कुठल्या कुठल्याही युरोपियन कंट्रीला म्हणा किंवा यू एसचा कुठेही, तर तुम्हाला मॅन्डेटरी असतं ट्रॅव्हल इन्शुरन्स घेणं. त्याशिवाय ते तुम्हाला ट्रॅव्हल करूच देत नाही, तुमचा व्हिसा अप्रूव्हच होत नाही. सो ती एक गोष्ट आहे. आणि जरी नसलं, मॅन्डेटरी नसलं, तरीही कोणताही एक सुशिक्षित आणि सारासार विचार करणारी एखादी व्यक्ती असेल ती तो डेफिनेटली घेते. आणि जर तिला माहिती नसेल, त्या व्यक्तीला माहिती नसेल, त्या ट्रॅव्हलरला माहिती नसेल, तर जी ट्रॅव्हल एजन्सी असते ती तरी डेफिनेटली रेकमेंड करते. सो हिला कोणी रेकमेंड पण केलं नाही आणि म्हणजे हिची तर ती दानतच नाही आहे. ही काय गावठी बाई कधी आयुष्यात कुठे सगळे दुसऱ्याच्या जीवावरच हिने केलं आहे, स्वतःची अक्कल तर कधीच वापरली नाही आहे. आणि हिला हे सांगताना पण अजिबात काही लाज पण नाही वाटत की आम्ही दुसऱ्यांच्या जीवावर अजून एक्सप्लोअर करू शकतो, नुसतं बॅग हातात घेऊन चार कपडे घेऊन निघू शकतो. ही काय बडबडत होती, काय बरळत होती, त्याच्यावर आपण येऊच वन बाय वन. पण सध्या मी हा पॉईंट क्लॅ क्लॅरिफाय करते की हे कसं काय इतकं मूर्ख कसं कोण असू शकतं. आणि तू दुसरी बाय बाई ह्यांच्याबरोबर कोणतरी एक फॅमिली ट्रॅव्हल करते ती आणि सांगते कौतुक की तुला देऊ का मी, माझ्याकडे आहे बँडेज वगैरे. ओ काकू, you are too late. मिळालं त्यांना.
नुसते आता सांगून काय उपयोग इतके दिवसांनी, जब चिडिया छुप गई खेत. सो मला तर या काडी कोणाच्या क्रेडिबिलिटीवर शंकाच आहे लिटरली. म्हणजे आता कितीही हिने ओरडून ओरडून सांगितलं नाही काडी कोणा असं नाही आहे, काडी कोणा तसं नाही आहे, हे तर आम्हीच आम आमचं ठरवलं, आम्हीच असं केलं, आम्हीच त्यांना असं सांगितलं, त्यांचं खूप छान असतं, त्यांचं खूप, एक्सक्यूज मी मॅडम, बकवास बंद करो, आमचं आम्हाला ठरवू दे. जसं तुमचं तुम्ही ठरवलं ना तसं आमचं आम्ही ठरवू. काडी कोणा चांगलं आहे की नाही आहे तो ज्याचा त्याचा एक्सपिरियन्स जो तो घेईल आणि ठरवेल. तुम्ही नका सांगू की हे आमच्या बाबतीत असं होतंय, तुमच्या बाबतीत असं नाही होणार आणि हे नाही होणार आणि ते नाही होणार. फुकट्यांना ठीक आहे, फुकट्यांचं काय नाही झालं, फुकट फिरायला मिळतंय हेच खूप आहे त्यां तुमच्यासाठी. तुमची जी ट्रिप आहे, जे काही चाललं आहे, ओव्हरऑलच कळतंय की तुम्हाला तुम्ही अक्षरशः म्हणजे असे फुकट मिळाले तर फिरताय आपले. हे जर तुम्ही पैसे देऊन केलं असतं ना तर ह्याच्यापेक्षा तिप्पट घाण काढली असती त्या काडी कोणाची. तू तू स्पेशली गटार माउथ. फुकट मिळालंय तर एवढी चिवचिव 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 हिची, बापरे हे नाही ते नाही असं नाही तसं नाही, बोर होत आहे, असं होत आहे, फलाना होत आहे, ढिमकाना होत आहे. तर जर पैसे देऊनही खरंच आली असती हिच्या म्हणण्याप्रमाणे, मी पैसे देऊन आले, मी पैसे देऊन आले, तू पैसे देऊन आली असतीस तर तू तर मग काय ठेवली असतीस त्या काडी कोणाची, हे सगळ्यांना माहिती आहे, तुला सगळे ओळखून आहेत. त्याच्यामुळे तू तर हे सांगूच नको की तू पैसे देऊन आली आहे फुकटी कुठची. आणि तुला बार्टर करून आणली असेल तर तर बाप रे बाप, म्हणजे काडी कोणासारखं काडी कोणा इतकं मंद कोणच नसेल. मग काडी कोणाचं कमनशीब काडी कोणाकडेच. अजून कोण भेटलं नाही का हो काडी कोण आहे? हिच्यासारखेच स्वस्त दिसत आहेत. नाहीतर पुण्यामध्ये काही उणे आहे का? पुण्यात किती दिग्गज, पुणे हे विद्येचे माहेरघर, तिथे तुम्हाला कितीतरी विद्यावान लोक मिळाली असती, पण परवडलं पाहिजे ना खिशाला काडी कोणाच्या. सो जिथे तुला चूज केली ना प्रमोशन करायला एका पुणे बेस्ड कंपनीने, तर तिथेच गंडलंय सगळं आणि सगळ्यांना कळलंय की काय लेवल आहे त्या कंपनीची. So sorry, please leave it on us. आम्हाला ठरवू दे आम्ही कोणाबरोबर जायचं, आमचे पैसे कोणाला द्यायचे, मग त्याचे आम्ही पुरेपूर जे काही त्याची रिस्पॉन्सिबिलिटी असेल ते आम्ही घेऊ. जे काही बरं वाईट होईल आमच्या टूरचं ते आम्ही आमचं बघून घेऊ. तुझ्याकडून आम्हाला नको ते सल्ले नको आहेत. ह्याच्यावरूनच मला आठवलं की लोक कसं काय ना असं बळी पडतात कोणत्याही इन्फ्लुएन्सरला किंवा त्यां ते काय जे सांगतील, मग त्याचं ते बॅकग्राऊंड असो वा नसो. असं जरुरी नाही आहे ना की तुमच्या दा ताई दादांनी सग सांगितलेलं सगळंच बरोबर असतं. एकतर तुमचे दादा ताई जे कोणी आहेत ते सगळे फायदा उचलू आहेत, फायद्याशिवाय तर ते काही करत नाहीत. तुमचं चांगलं व्हावं हा हेतू तर त्यांचा अजिबातच नसतो. आणि अशाने कसं होतं की जे खरे टॅलेंटेड लोकं आहेत, जे त्या क्षेत्रातले आहेत, ज्यांची एक्सपर्टी आहे त्या क्षेत्रामध्ये, त्यांची गळचेपी होते. कळते का तुम्हाला? जर आपण असा विश्वास ठेवत गेलो अशा लोकांबरोबर, म्हणजे ह्यांना तुम्ही कोणतरी सिनेस्टारपेक्षाही काहीतरी मोठं समजू लागले आहात.
आता त्या बंजिताचंच बघा, आज मी रील टाकली आहे आणि मी शॉर्ट पण टाकला इकडे. म्हणजे काय प्रकारचं साधं म्हणजे इतकं सिम्पल प्रोनाऊन्सिएशन आहे. ॲम्स्टरडॅम बोलता येऊ नये त्या बाईला, तिला बोलता येत नाही, तिच्या नवऱ्याला बोलता येत नाही, ती मुलगी समोर आहे ती पण करेक्ट करत करत नाही. फक्त असे हातवारे करून असे करायचं तेवढंच जमतं वाटतं त्या मुलीला पण. बाकी ह्या मुलांचं पण काही टॅलेंट नाही आहे. हे आई वडील कमवून वगैरे जे जे काही ठेवतायत त्यांना असं वाटत असेल ह्या सो कॉल्ड डी बी एसवाल्यांना की आपल्या मुलांचं काय बघू नंतर, त्यांचं काय आपण सगळं कमवून ठेवू. अरे असा पैसा कोणाला पुरत नसतो. त्या मुलांचे काय हाल होत आहेत, तुम्ही असे भटकतायत, लायकी नसताना लोकं चढवतायत म्हणून चढताय आणि कुठे कुठे फिरताय आणि लोकांना फिरवतायत. लोकं पण मूर्खासारखे चांगल्या चांगल्या लायसन्स्ड कंपन्या सोडून ह्यांच्या मागे लागलेत, ज्यांचं काही शिक्षण नाही आहे, ज्यांना बोलता पण येत नाही, अशा लोकांबरोबर त्यांची धन करत सुटलेत. मुळात त्यांना मला आता इन्फ्लुएन्सर्स किंवा हे जे यूट्यूबर्स आहेत ह्यांच्यापेक्षा राग त्यांच्या भक्तांवर येऊ लागलाय. म्हणजे चांगले चांगले लोक चांगले चांगले लोक पण ह्यांना बळी पडतायत, स्पेशली या बंजिताला. लास्ट मी जेव्हा बं बंकिता बोलते, या लंकितावर पॉडकास्ट केलं होतं, त्या बऱ्याचशा अशा कॉमेंट्स आल्या की ती ब बंजिता चांगलं करते आणि बंजिताचं बरोबर आहे, ती खिलाडी आहे आणि ती हे आहे आणि तिला ती पण काहीच नाही आहे का, ती तरी कुठे दी ग्रेट आहे. ये पैसा बोलता है बाबू भैया. तिने स्ट्रॉंग बॅकग्राऊंड क्रिएट केलेला आहे, कोणाला तरी हाताशी घेतलेला आहे लोकल ट्रॅव्हल एजंटला आणि त्याला कमिशन देते. फक्त हिचा फेस आहे, हिचं ओळख आहे, ही त्यांना क्लायंट मिळवून देते. आणि नाहीतर रातोरात असा बिझनेस उभा राहतो का? Go back to trip, first trip of Banjita. विचार करा की कसं रातोरात तिने सगळं अचानक अनाऊन्स केली आणि इतकी परफेक्ट ट्रिप. ऑब्व्हियसली त्याच्यात लोकांची कितीतरी वर्ष जातात. जो त्या बिझनेसमध्ये आहे, मी ट्रॅव्हल एजन्सीसाठी काम करते, मला माहिती आहे गेली पंचवीस वर्ष आमचे सर दर मे महिन्यामध्ये बिझनेस स्टोअरवर जातात, अजून ओळखी वाढवतात, अजून नेटवर्किंग करतात, अजून लोकांशी बोलतात. हेही कुठेच करताना दिसत नाही आहे. याचा अर्थ हिच्यासाठी कोणतरी वेगळं काम करत आहे आणि ही फक्त फेस आणि घेऊन फिरते आहे. हिला हे जसा एक टूर मॅनेजर असतो ना, ती आहे तुमची बंजिता आणि ती आहे तिची लेवल. इंटेलिजंट इंटेलिजंट मला असं वाटतं की एखा एखाद्या गोष्टीला आपण जर ए दुसऱ्याची चूक दाखवतोय तर मग इथे जर आपला ताई दादा कोणतरी चुकला तर त्याची पण चूक ही चूक आहे आणि इथे तुझं चुकलंय हे म्हणण्याची ताकद आपल्याकडे असली पाहिजे. ती आपली जेन्युनिटी आहे, त्याच्यातनं आपला जेन्युननेस दिसतो.
म्हणजे तुम्ही दुसऱ्यांना बोलायचं, दुसऱ्यांनी ती चूक केली तर त्याच्यावरती इतकं बोलायचं, इतकं त्यांना धारेवर धरायचं, पण ती चूक जर आपल्या दादाताईंनी केली तर मग मात्र ते बरोबर आहे, त्यांचं सगळे लाख गुन्हे माफ. ही तर हिपोक्रेसी आहे ना, ह्याला काहीच अर्थ नाही आहे. Anyways, that was altogether different issue, पण मला हे बोलणं जरुरी होतं. जर आपण लंकिताला बोलतोय तर बंजिता पण काही कमीची नाही आहे. जस्ट because मी तिला रोस्ट करणं सोडून दिलं आहे कारण ती मला नाही सहन होत. मला असं वाटतं की असं कसं लोकांना म्हणजे फक्त चाटुकारिता करून, हफ्ते पोचवून आणि ह्या सगळ्या फालतू गोष्टी करून ज जर तुम्ही मोठे होणार असाल तर त्याचं क्लासिक एक्झाम्पल ही बंजिता आहे आणि मला तिच्यावर म्हणून बोलावं असं नाही वाटत. त्याचा अर्थ असा नाही की मी बंजिताचं समर्थन करते. अडाणी अनपढ बाई आणि अक्षरशः म्हणजे ती बाई फेम आणि ओव्हर ॲम्बिशियस आहे, इतकी हपापलेली आहे ती, ना लक्ष ना घरात लक्ष, त्या अंगणवाडीवाल्या बाईबरोबर ठेवली आहे त्या मुलीला, त्या मुलीचं पण काय होणार आहे फ्युचर. म्हणजे खरंच या डी बी एसवाल्यांच्या ना मुलांच्या फ्युचरवर मला please pray for them, horrible असणार आहे ह्यांचं, कारण घरात लक्ष नाही आहे, सगळं असंच चाललं आहे नुसतं नखरे आणि आपली लाईफ आणि आपलं सगळं घरदार मागे सोडून आपलं ॲम्बिशन आणि माझी स्वप्न स्वप्न पूर्ण कर करायला लागलेत. पुढे जाऊन ही सेम सिच्युएशन राहणार नाही आहे. देव करो आणि उद्या टॅलेंटला जास्त फुटेज मिळू देत, टॅलेंटला लोकं कन्सिडर करायला लागू देत आणि मग यांच्या मुलांचं काय होईल हा विचार त्यांनी आत्तापासून केला पाहिजे. तुमचं झालं गेलं, तुमचं तरुण गेलात तुम्ही, पण तुमच्या उद्या मुलांचं काय होईल? तर तुमचं ॲम्बिशन ॲम्बिशन असणं एक गोष्ट वेगळी आहे आणि त्या ॲम्बिशनच्या मागे आपली जी पिढी तयार होते त्या पिढीला निग्लेक्ट करून चालणार नाही आहे. So think wisely over it. So coming back to Lankita, so हिचं हे हिला फुकट मिळालेलं आहे आणि आता लास्ट पॉडकास्ट झालं आणि त्याच्यानंतर हिलाही स्वतःला खूप कॉमेंट्स येत आहेत की तुम्ही नुसती नावच ठेवताय, तुम्ही एकदम नुसतं बेकार रिव्ह्यू देताय आणि तुमची ट्रिप पण एकदम बेकार वाटते, काहीच अर्थ नाही आहे त्या ट्रिपला, खूप बोर आहे, खाण्यापिण्याची सोय बरोबर नाही आहे आणि तुम्ही ज्या प्लेसेस दाखवतायत त्या पण काही इंटरेस्टिंग नाही आहे, अशी वेल प्लॅन ट्रिप वाटत नाही आहे वगैरे वगैरे, असं खूप प्रचंड प्रमाणात तिला कॉमेंट आल्या आणि कुठेतरी त्याचा परिणाम आता दिसून येतो आहे. आणि मला वाटतं काडी कोणाला पण ते रिअलाईज झालेलं आहे की आपलं प्रमोशन होणं तर दूरचंच, आपल्या कंपनीला टाळं लागेल. तर हिला बंबू देण्यात आलेला आहे वाटतं की बाई तुझं तोंड बंद ठेव, तू असशील स्पष्ट वक्ती वगैरे, पण जे काम तू तुला करायला आणलं आहे तेच कर, एक्स्ट्राचं तुझं ज्ञान नको देऊस, आणि बेसिकच बोल, जास्त रियालिटी आणि एक्सपोज करण्याची काही गरज नाही आहे. नंतर कर पाहिजे तर तुला फुरसतमध्ये, पण आता सध्या तरी असं काही करू नकोस, नाहीतर तुला पे पैसे देणार नाही किंवा जे काही त्यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये असेल ते त्याच्या तू अगेन्स्ट गेली असं होतंय ते. तर त्याच्यामुळे आता गेले काही दिवस म्हणजे लास्ट टू व्हिडिओजपासनं हिचं कंटिन्युअसली चालू आहे की असं आहे तसं आहे आणि सगळं स्वतःवर घेत आहे. जो ब्लेम पहिले ती काडी कोणावर ढकलत होती तो आता स्वतःवर सगळं घेते की आम्ही ठरवलं, आमचं असं आहे, आम्ही त्यांना सांगितलं होतं की आम्हाला इंडियन फूड दूर दूरपर्यंत आम्हाला दिसलं नाही पाहिजे, आम्हाला त्याच्या जवळ पण नाही जायचं आहे, आम्हाला वेगळं तिकडचं फ्रू फूड एक्सप्लोअर करायचं आहे आणि काही गोष्टी आम्ही त्यांना फिरवायला सांगितल्या, काही प्लेसेस आम्ही त्यांना सजेस्ट केल्या, आम्हाला इथे जायचं आहे, ही आमची पर्सनल आयटनरी आहे, ब्ला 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 ब्ला. पण जे आपण व्हिडिओमध्ये बघतोय किंवा हीच बाई हे बोलून नेक्स्ट मुमेंटला कोणाच्या तरी दारात पडलेली असते अख्खा लवाजमा घेऊन, नाहीतर कोणतरी हिला काहीतरी खायला घेऊन येतं आणि मग तिथे मग अशी भुकेलेल्यासारखी, हापापल्यासारखी, भिकाऱ्यासारखी अशी ही हे करते, रिॲक्शन देते की हे मला मिळालं, मला बरं वाटलं हे खाऊन आणि किती बरं आहे आणि मला खूपच बरं वाटतंय तुम्ही हे आणलं आणि असं तसं, आता आमचं असं झालं असतं, आम्ही कंटाळलो होतो, हे सगळं. म्हणजे जर तू एका बाजूला म्हणते की आम्ही राहू शकतो, हे सगळं आम्ही प्लॅन केलं आहे आणि दूर दूरपर्यंत तुला इंडियन फूड नको होतं, तर मग आत्ता कशाला मग जवळजवळ आणते इंडियन फूडला? म्हणजे किती ना किती लाचार, किती बेशरम आणि किती दुटप्पी असावं माणसाने. आणि तुझा नवरा तर बाई रडायलाच लागणार होता, मी तर मरूनच जाईन हे रोज रोज पाव खाऊन, रड्या कुठचा. आणि ते लायसन्सचा तर पिट्टा पाडलाय, बाप रे, इतकं बाष्कळ वागणं, इतकं नुसतं लायसन्स लायसन्स लायसन्स. दोन व्हिडिओ अक्षरशः हिने लायसन्सवर काढले आणि तीच फालतूगिरी. तो ओकारीचा व्लॉग कसा, तसं नॉनसेन्स नुसती काही बरळत असते अक्षरशः. पूर्ण त्या टूर गाईडचं कुठे ती काय माहिती देत असेल तर तसंच्या तसं रेकॉर्ड करते. लिटरली एक बोट राईड अर्ध्या तासाची असेल तर ते अर्धा तास तो कॅमेरा ऑनच ठेवून राहते. हॉरिबल. काय what kind of vlogging and what kind of you content you are giving to people. म्हणजे काय कळतच नाही मला. बावन्न पंचावन्न मिनिटाचे व्हिडिओ असे थुकरट व्हिडिओ काढते, काय काहीच काय चाललंय काय समजत नाही आहे. आणि नुसतं सगळं ट्रिप तुमच्या, म्हणजे यार इथे लोकं आहेत ज्यांना स्वतः ते अनुभवायचं आहे. का तुम्ही लोकांना भिकारी समजता? का तुम्ही लोकांना त्यांना काही परवडणारच नाही? आणि तुम्हीच ॲक्च्युली मेन तसं बघायला गेलं तर तुम्ही स्वतः किती फुकटे आहात, सगळं दुसऱ्याच्या जीवावरच चाललंय. आणि दाखवतात असं की आम्ही महाराष्ट्राला दाखवतोय आणि तिथल्या लोकांना दाखवतोय, मी माझ्या लोकांना दाखवते की तुम्ही काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे. अरे काय केलं पाहिजे असं काहीच नाही आहे तुझ्या टूरमध्ये.
तू तुझी टूर स्वतः बघशील ना, तुला स्वतःला रिअलाईज होईल की अशा व्यक्तीची असा कुठला तरी व्लॉग बघितला ना आहे नाही ती इच्छा मरून जाईल लोकांची. म्हणजे तू त्यांच्यामध्ये व्लॉगरचं, ट्रॅव्हल व्लॉगरचं काम हे असतं की समोरच्या व्यक्तीमध्ये, बघणाऱ्यामध्ये, व्ह्युअरमध्ये इच्छा उत्पन्न करावी एक्सप्लोअर करण्याची, ती प्लेस त्यांनी स्वतः येऊन बघण्याची. तू तर इच्छा मारून टाकतेस बाई, हे असंच आहे, ते तसंच आहे, इथे हेच छान नाही, इथे हेच असं होतं आहे, इथे तेच तसं होतं आहे. आणि प्लेसेस पण तू अशा एक्सप्लोअर करते की, आणि तू गोष्टी करते तू की मला असं वाटतं की पैसा आपण कुठे गुंतवला पाहिजे आणि कुठे आपण पैसे दिले पाहिजेत आणि व्हॅल्यू फॉर मनी आपल्याला कळलं पाहिजे. मी परत एकदा सांगते, तुझा पैसा लागलेलाच नाही आहे. आणि पैशाची जर तुला इतकीच कड असती ना तर ते बावळटासारखं लायसन्सला डबल डबल पैसे देऊन आणि माझे सहा हजार रुपये, मी सहा हजार भरले, मी सहा हजार भरले आणि मी मागवलं आणि कसं वाटतंय तुला आता, आता तुला मी शेवटी फायनली तो अनुभव दिला आणि मी हा खर्च केला, मी हे पैसे केले, मी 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 इतका अहमपणा आहे, बापरे, हॉरिबल. असंच राहिलं तर टिकणार नाही बाबा, दिसत तर नाही आहे तसं. आत्ताच त्या त्याचे त्या टुणालची लक्षणं तशीच दिसत आहेत. हां, लोकं म्हणतात पण त्याला की असं नको बोलू तिच्याशी. अरे काय नको बोलू, तुमची ताईच तेवढी महान आहे की तिच्याशी तिला तीच भाषा समजते, वाह्यात आहे ती. असं मीपणावरती रिलेशनशिप नाही वर्क होत आणि तोच ठासून भरलाय तिच्यामध्ये. आम्ही कधी होणार त्या मीचं, आमचं आम्ही, माझी गाडी, माझे पैसे, माझं हे, माझं ते, सगळं माझं माझं, मी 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 मी. आणि तिचं ते लाडीक बोलणं, त्याला पण तो कंटाळलाय अक्षरशः. ते कळतंय की तो बोलतोय की अरे बाई नीट नीट बोल ना, कशाला ते अचन तचन बदक बदक का करते तू बदक, ए बदक इथे इकडे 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 बघ, कशाला, किती इरिटेटिंग आहे ते. काहीतरी इंटलेक्च्युअल कन्व्हर्सेशन, काहीतरी चांगलं समोरच्याला आवडेल असं, काय तुझ्याशी बोलावंसं वाटेल. तुझ्यापेक्षा जास्त तो तो त्या दुसऱ्या त्या जी ओनर आहे तिच्याबरोबर जास्त मिंगल होतो, कारण का ती काहीतरी असं छान कन्व्हर्सेशन स्ट्राईक करते, ती काहीतरी असं छान बोलते, त्याच्या आवडीनिवडींबद्दल त्याला विचारते, त्याच्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करते. आणि तुझं इथे आपलं आपलंच तुणतुणं वाजवत बसलेली असते, मी अशी आणि मी तशी, हा असा आणि हांव तसा बाज. आणि मॅनर्सच्या गोष्टी करते ही बाई. हे साधे साधे गोष्टी आहेत ना, ह्या आपल्या इथे आपण स्वतः पण करू शकतो. लाईक मॅकडॉनल्ड्समध्ये आपलं खाऊन झाल्यानंतर आपण ते ट्रे आणि ती ते सेम ती तीच गोष्ट इंडियामध्ये पण आहे. ते तुम्हाला माज आहे, तुम्ही नाही करत ती गोष्ट वेगळी.
आणि बाकी पण तू ज्या गोष्टी सांगितल्या, इथे लोकं स्वतःचं स्वतः करतात, स्वतःचं हे करतात, त्या पण तू स्वतःचं स्वतः करू शकते. कोणीही सांगितलेलं नाही आहे तुला की आउटसोर्स करायला किंवा माणसं ठेवायला आणि कामवाली बाई ठेवायला किंवा काही हेल्प घ्यायला कोणाची. तू पण स्वतः करू शकते. काही सुरुवात तुझ्यापासनं कर ना. आणि काय मोठ्या मोठ्या गप्पा की इथे म्हणे आम्ही इथे अभ्यास करायला आलो आहे आणि इकडे आम्ही काय काय असं बघतोय, निरीक्षण करतोय आणि जज करायला आलो आहे. काय जज करायला आली आहे? हु आर you बाई, तू आहेस कोण? स्वतःला काय कुठली ॲम्बॅसेडर समजतेस तू की काय? तुला काय नेमलंय की काय? असं अशी अशा फिरातमध्ये असशील, अशा कुठली अशी स्वप्न बघत असशील ना, डोळे उघड, हां उघडा डोळे आणि बघा नीट. आली मोठी जज करते तिथे, हाडाची काड आणि चाबचं तुणतुणं, मॅनर्स शिकवते. अगं बाई, ज्यांच्याकडे खायला गेलीस, एकतर ही उपटसुंबी जिथे जाते तिथे लटांबर घेऊन जाते. इथे पण तिच्या त्या साडी नेसणारी बाई बरोबर, मेकअप आर्टिस्ट बरोबर, ते त्यांच्याच घरी जाऊन जेवायला बसते, फुकटी एक नंबरची. ही दुसऱ्यांना शिकवणार, ही दुसऱ्यांच्या पैशांवर सांगणार, टिप्पणी करणार की कोणी कसे खर्च करावे. अरे आम्ही घाम गाळतो, आम्ही कमवतो, आम्ही पैसे देऊन मजा करतो, आम आम्ही आमचं ठरवतो, तुझ्यासारखं नाही फुकट. सगळीकडे फुकट तिथे प्रकट. खायला पण अरे तिकडे इंडियन रेस्टॉरंट आहे, आमची बोंबली खाते, तू खा ना, एवढं आहे तर तुझ्या डांगीला खाज आहे तर मग खर्च कर आणि खा आणि घाल तुझ्या बाकीच्या लोकांना खायला. एकतर मी अगेन बघा, मी आता तेच म्हणते की लोकांचं चुकतं, कुठे थांबावं हेच कळत नाही. ही तुमची मॅनर्सवाली ताई खाऊन पिऊन मस्त फुकट काम करून घेतलं तुमच्याकडनं, हिच्या नवऱ्याचे चोचले पुरवले, पण तुमच्या घरात एखादं लहान मूल आहे त्याला साधं एक चॉकलेट आणावं असं नाही वाटलं तिला. इतकी भिकार, इतकी दळबदरीपणाची लक्षणं हिची, एवढे मॅनर्स नाही तिच्यामध्ये. आणि ही मॅनर्स शिकवणार, ही जज करणार. आली मोठी जजमेंटल. जज तर राहू दे, मेंटलच आहेस फक्त तू. आपण एखाद्याच्या घरी जातो तेव्हा आपल्याला माहिती असतं, आपण विचारतो ना की घरी कोण कोण आहे किंवा कोण आहे. आप जर तुम्हाला माहिती आहे की, आणि माहिती नसलं तरीही इनमिन कोणतरी दोन माणसं काय ना काय कोणाच्या तरी घरी जातोय तर कोणतरी नवरा बायको तरी असतील, एखादा बुके घेऊन जावं, एखादा काहीतरी तरी हात हलवत गेली बाई. आणि दुसऱ्यांकडनं ओरबाडायला तर पहिला नंबर. आणि त्यात अगेन हिची चुकी नाही आहे, तोतिये लोक भरले तर त्याला तर काय करणार, कमी नाही आहे दुनिया में तोतियो की. हे सुशिक्षित लोक असं वागायला लागले तर मग अशिक्षितांचं तर काय बोलावं मग.
आणि दुसरी गोष्ट, ती दुसऱ्या दिवशी कोणतरी नाश्ता का काय ते घेऊन आलं, ती पण त्या बाईचं म्हणजे एवढं ती घेऊन आली आहे ना, तिचा नाश्ता व्यवस्थित दाखवला काय घेऊन आली आहे काय ते पण तिची दाखवायची दानत नाही. हापापल्यासारखे सगळे खात होते. म्हणजे ही तर ते तशीच आणि ही हिच्या संगतीतले पण तसेच आणि ते काडीकोणावाले पण तसेच. अजिबात त्या बाईला एक मिनिटसाठी म्हणजे हिच्या व्लॉगमध्ये येणं कोण कोणतरी फेमस होईल असं वाटतं का हिला? एक सेकंडसाठी पण नाही, लगेच तिला काढून टाकलं, पटकन तिला हलवला कॅमेरा. इतकं नीच, इतकं कृतघ्न कसं कोण असू शकतं? आणि अबाउट हिच्या बाबांचा उद्योग, ही मोठं सगळीकडे ॲडव्हर्टाइजमेंट करत असते, प्रत्येक वेळेला बोलत असते की तुम्ही तिकडे या तिकडे या. हिच्या बाबांनी इतकं लिटरली म्हणजे आळशी माणूस कोणी नसेल, काही होत नाही त्यांच्याच्याने. ती स्वतः पण बोलते की मी फक्त असंच प्रमोशन करते, बाकी त्यांचं ते बघतात, कारण त्यांची गॅरंटी ही स्वतः पण नाही घेऊ शकत लेक असून. आणि हा एक्सपिरियन्स मी आधी पण शेअर केलेला होता की ही, ही हिचे बाबा चक्क नाही म्हणतात. लोकांनी जर त्यांना अप्रोच केलं आणि त्यांना सांगितलं की आज आमची सोय होईल का, आम्ही येऊ का, तर नाही म्हणतात. आमच्याकडे बाई नाही आहे कामाला किंवा आमच्याकडे काही ना काहीतरी कारणं देतात आणि नाही म्हणतात. अक्षरशः म्हणजे ठीक आहे वय झालं वगैरे, पण ते वयाचा भाग नाही आहे, ते तसंच आहे, आळस भरलेला आहे. आणि सिमिलरली हे ह्यांच्या रक्तातच आहे, असंच आहे. हिला पण असं वाटतं की खूप ओळखी, खूप असं खूप आपलं सगळीकडे नाव असलं आणि लोकं आपलं फॅन फॉलोईंग आणि हे सगळं असलं म्हणजे आपला बिझनेस जोरात चालेल. पण आता तसं राहिलेलं नाही आहे. लोकं क्वालिटी प्रेफर करतात आणि त्यांना काही घेणं देणं नसतं. ऑब्व्हियसली त्यांचा मेहनतीचा पैसा असतो, वन्स अगेन मी तेच सांगते. आणि त्यांना आपला पैसा व्यर्थ गेलेला अजिबातच आवडत नाही. जिथे पैसा येतो तिथे मग सगळ्या गोष्टी बाजूला राहतात. इतके मूर्ख कोणी नाही आहे, ठीक आहे. सो त्याच्यामुळे तुम्हाला क्वालिटी द्यावी लागते, क्वालिटी मेंटेन करावी लागते, ती हिच्या प्रॉडक्ट्समध्ये नाही आहे. सेकंडली, ही गोष्ट स स्वतः हिच्या घोने टुनालने एक्सेप्ट केलेली आहे. ते म्हणे एकदा एका ह्याच्यामध्ये तो म्हणालेला आहे की आमच्या बागा आहेत आंब्याच्या आणि इतके छान आंबे लागतात, आमच्या बा बागेतले आंबे इतके छान असतात. आणि एकदा मी हिच्या हिला इम्प्रेस करायचं म्हणून हिच्याकडनं मागवले होते, तेव्हा माझी आई म्हणाली होती की कशाला हे आंबे मागवलेस म्हणून, आपले एवढे चांगले असताना हे कुठले आंबे, कसले आंबे मागवले. ते ह्याच्यामध्ये तुम्ही रीड बिटवीन the lines समजून जा मंडळी, तुम्ही आहातच तेवढे हुशार, की त्याच्या आईला पण नाही आवडलं की हे कुठले, म्हणजे ती क्वालिटी एवढी छान नाही आहे. आणि बचनेचा जो इन्सिडेंट झाला, चुकून माकून जे काही खरं खरं कॅप्चर झालं ते तर सगळ्यांना माहीतच आहे. सो तुम्ही क्वालिटी दिलीच पाहिजे तरच तुमचा बिझनेस चालणार, नाही तर मग तुम्ही कुठला पण आंधू उद्योग करा नाही तर पांधू उद्योग करा, काही होणार नाही आहे त्याचं, तो ठप होणार, कुठेही तुम्ही चालवा.
काय नाही होणार अंडू पांडू. आणि किती ढापाडी आहे ना, किती ढापाडी आहे, हिला स्वतःचं डोकं असं नाही आहे. हे पण सगळीकडे बघून आणि आपलं जे रोस्ट वगैरे जे काही लोकं म्हणतात बोलतात ते सगळं बघून ही मोठं स्वतःचं ज्ञान देते की तिथे स्वित्झर्लंडला म्हणे बायका साडीमध्ये वगैरे नाचतायत आणि हे काय फालतूगिरी आहे आणि मला अजिबातच पटलं नाही आणि असले चाळे करू नका, एवढ्या थंडीमध्ये कुडकुडतायत वगैरे ब्ला ब्ला ब्ला. आणि मग लोकांना वाटलं की अरे वा काय भारी, तू काय बरोबर बोलली, हां ती तशीच करते, ती युरोपवाली पण तशीच आहे, ती कॅलिफोर्नियावाली पण तशीच आहे. त्या लोकांनी पण हे सगळे चाळे केले आणि हिने त्यांचं बघून एक टोमणा हाणला. पण लंके, तुझा एवढी अक्कल आहे तर स्वतः का गं तोकडे कपडे घालून थंडीत कुडकुडत फिरते? हां, ते साड्या तरी अंगभर असतात, ते साडे साडीवर जॅकेट वगैरे घातलं तरी चालेल, पण तुझ्या तोकड्या कपड्याचं काय? ते कसं, ते पाय कसे झाकणार आणि काय कसे काय दुसरं नसलेलं कसं झाकणार? ते सगळं उघडं पडलं की गं तुझं. मग स्वतः जेव्हा बोलत होती मग थंडी वाजते, परत थंडी वाजते, खूप थंडी आहे, टुनल मुझे भरली तेरी बाहों में इन बाहों को मैं छोडू ना, तसं तुझं ते चाललं होतं. तर त्याच्याऐवजी अंगभर कपडे घालायचे ना गं बाई. हां, दुसऱ्यांना उपदेश करण्याआधी आपण स्वतः काय शेण खाल्लंय ते पाहावं, नंतर उपदेश करावे. बेडूक बघून तर अशी एक्साइट झालेली की टुनाल बेडूक बघ कसे इथले कसे भलतेच आवाज करतात, किती मोठ्याने आवाज करतात, भलतेच एकदम कसा आवाज किती एकदम सेम. मला त्याच्यावरनं एकदम स्ट्राईक झालं की हिला आपले भाऊबंद ब- बघितल्यासारखे वाटले असतील ना, एकदम रिसेम्बलन्स आहे. काय वाटतं मंडळी तुम्हाला ह्याबद्दल ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आवाज पण तसाच आणि चेहरा पण तसा. डराव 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 डराव. आली मोठी अकलेचे तारे तोडणारी. असं तर मग मंडळी याच नोटवर आजचा पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.